नमस्कार, तर आज आपण डाळ खिचडी बघणार आहोत. तर ही पद्धत थोडीशी वेगळी आहे, पण याची चव अगदी मस्त लागते. तर एकदा माझ्या पद्धतीने नक्कीच तयार करून बघा, याची चव तुम्हाला नक्कीच आवडेल आणि अगदी चमचमीत ही डाळ खिचडी तयार होते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर इथे एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, यासोबतच एक वाटी तांदूळ घेतलेले आहे. तर मी इथे हे जे बासमती तुकडा तांदूळ येतो तो घेतलेला आहे. तुम्ही इथे कुठलाही तांदूळ वापरू शकता, पण बासमती तांदूळची चव जी आहे ना ते मस्त लागते. तर मी इथे बासमती तुकडासुद्धा एक वाटी घेतलेला आहे. तर एक वाटी डाळ आणि एक वाटी तांदूळ घेतलेले आहेत. आता याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर मी इथे 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊयात. 15 ते 20 मिनटं हे साईडला ठेवून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर त्यासाठी एक मी इथे कुकर घेतलेला आहे, यामध्ये 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल छान गरम झालं की याच्यामध्ये आपण हे जे फ्लावर आहे ते तळून घेऊयात. तर थोड्याशाच तेलामध्ये हे चांगले आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. फ्लावरचा कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊयात. हलकासा कलर चेंज झाला की मग आपण याला काढून घेणार आहोत. तर आता इथे बघू शकता याच पद्धतीने आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहे. आता आपण हे काढून घेऊयात. तर या पद्धतीने फ्राय करून घेतले तर नंतर आपल्याला या भाज्या शिजवायची गरज पडणार नाही. त्यासोबतच मी इथे एक बटाटा घेतलेला आहे. तर बटाटासुद्धा या पद्धतीने छोट्या साईजमध्ये कट करून घेतलेला आहे. यालासुद्धा फ्राय करून घेऊयात. तर याला 2 ते 3 मिनटं आधी फ्राय करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता 2-3 मिनटं मी इथे फ्राय करून घेतलेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये गाजर घालूयात. तर मी इथे एक गाजर घेतलेला आहे आणि या पद्धतीने कट करून घेतला आहे आणि यालासुद्धा आपण बटाट्याबरोबर फ्राय करून घ्यायचं आहे. बघा इथे 2 मिनटं मी इथे गाजरसुद्धा फ्राय करून घेतला आहे. शेवटी आपण याच्यामध्ये एक वाटी हिरवे मटार घेतलेले आहे. तर मी इथे ताजे मटार घेतलेले आहे, फ्रोझन मटर घेतले तरीही चालेल. यालासुद्धा आपण फ्राय करून घेऊयात. तर आता मटारचा थोडासा कलर चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर इथे बघू शकता हे आपलं चांगलं असं फ्राय करून झालेलं आहे. आता आपण हे सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे सगळं आपण काढून घेऊयात. आणि मला हा कुकर जो आहे तो छोटा वाटतोय, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये खिचडी बनवणार नाही आहे. मी एक दुसरा टोप घेणार आहे, त्याच्यामध्ये आपण खिचडी बनवून घेऊया. तर आता हे सगळं मी एका याच्यामध्ये काढून घेतलेलं आहे आणि इथे एक टोप घेतलेला आहे, याच्यामध्ये 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये थोडीशी मोहरी आणि थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे.
जिरं मोहरी तडतडली की याच्यामध्ये 2 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहे. यानंतर बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. आता याला छान असं परतून घेऊयात. तर इथे कांदा चांगला असा परतून झालेला आहे. आता याच्यामध्ये काही सुके मसाले आधी घालून घेऊयात. तर मी इथे अर्धा चमचा हळद पावडर घेतलेला आहे, पाव चमचा लाल तिखट घेतलेला आहे, अर्धा चमचा धने पावडर आणि पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे. आता हे चांगलं असं मिक्स करून घेऊयात. यानंतर टोमॅटो आपण इथे कट करून घेतलेले आहे ते टाकून घ्यायचे आहे. परत याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये लगेचच जे आपण तांदूळ आणि डाळ भिजत घातले होते ते टाकून घेऊयात. आता हे मसाल्याबरोबर छान असं परतून घ्यायचं आहे. तर 2 ते 3 मिनटं हे चांगलं असं परतून घेऊयात. यानंतर आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहे. तर आपण जितके डाळ तांदूळ घेतलेले आहेत त्याच्या 4 पटीने पाणी घालायचं आहे. तर मी इथे हे पाणी घातलेलं आहे. तर आपण नंतर लागलं तसं पाणी परत ॲड करूया. आता याला एकदा मिक्स करून घेऊयात आणि आता आपण याला झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर मीठ मी आधी घातलेलं नाही आहे, मीठ मी शेवटी घालणार आहे. तर इथे आपण झाकून ठेवूया आणि 15 ते 20 मिनटं असं शिजवून घ्यायचं आहे. पण मध्ये मध्ये याला फिरवत राहायचं आहे, नाहीतर हे डाळ खिचडी खाली लागू शकतं. तर मी इथे 17 मिनटं झाल्यानंतर या पद्धतीने चेक करून घेतलेलं आहे. तर इथे बघू शकता अजून आपले डाळ तांदूळ चांगले शिजलेले नाही आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये अजून थोडंसं पाणी लागेल. तर मी इथे गरम पाणी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि परत याला मिक्स करून घेऊया आणि परत झाकून 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं आहे. तर इथे 10 ते 15 मिनटं झालीत, आता आपण हे बघून घेऊयात. तर आता इथे बघू शकता आपले जे डाळ तांदूळ चांगले असे शिजलेले आहेत. तर इथे बघू शकता या पद्धतीने चमचाने थोडंसं घोटून घ्यायचं आहे. रेसिपी कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. तर आता याच्यामध्ये ज्या आपण भाज्या फ्राय करून ठेवल्या होत्या त्या घालून घेऊयात. आता याला भाज्यांबरोबर 2 ते 3 मिनटं चांगलं शिजवून घ्यायचं आहे. तर आता मी याला असंच शिजवून घेणार आहे, म्हणजे झाकून ठेवायची गरज नाही आहे, कारण आपल्या भाज्या ज्या आहेत त्या आधीच आपण शिजवून घेतलेल्या आहे. पण याचा फ्लेवर चांगला खिचडीमध्ये उतरला पाहिजे यासाठी 2 ते 3 मिनटं असं मिक्स करत चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तर आता इथे बघू शकता आपली जी डाळ खिचडी आहे ते एकदम तयार झालेली आहे. तर तुम्ही ही डाळ खिचडी अशीच सुद्धा खाऊ शकता.
पण मी याच्यामध्ये एक तडका करून टाकणार आहे. त्यासाठी एक तडका पॅन मी इथे गॅसवर गरम करायला ठेवला आहे. तर याच्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊयात, सोबतच 1 चमचा तूप टाकून घ्यायचा आहे. तर डाळ खिचडीमध्ये तुपाचा वापर नक्कीच करा, त्याची चव खूप छान लागते. तर बघू शकता तेल तूप चांगलं गरम करून झालेलं आहे. याच्यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे. बारीक कट करून घेतलेला लसूण घेऊयात. जर तुम्हाला लसूण आवडत नसेल तर तुम्ही याला स्किपसुद्धा करू शकता. यासोबतच लाल मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या याच्यामध्ये टाकून घेतलेल्या आहेत. आता अर्धा चमचा लाल तिखट टाकूया. जर तुम्हाला साधीच बनवायची असेल तर तुम्ही इथे तिखटाचा वापर न करता साधाच तडका याच्यामध्ये टाकू शकता. तर इथे बघू शकता आता आपण हे जे खिचडी आहे याच्यावर आपण तयार करून घेतलेला तडका याच्यावर टाकून घेऊयात. तर त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. अगदी थोडी जरी आवडली असेल ना तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. आणि तुम्ही जर डाळ खिचडी वेगळ्या पद्धतीने बनवत असाल ते देखील माझ्यासोबत शेअर करा, म्हणजे मी एकदा तीसुद्धा ट्राय करून बघेल. तर बघू शकता आता आपण याच्यामध्ये मीठ होतं ते घातलं नव्हतं, ते आता घालून घेऊयात. तर मी मीठ अगदी शेवटी घातलेलं आहे, तुम्ही आधीसुद्धा घालू शकता. यासोबतच कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि आता याला परत एकदा मिक्स करून घेऊयात. तर आपली मस्त अशी चमचमीत ही डाळ खिचडी तयार झालेली आहे. तर यासोबत मस्त असा तळलेला मुगाचा पापड आणि ही डाळ खिचडी तर अप्रतिम लागते. तर एकदा या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा. तर एका बाउलमध्ये आपण याला सर्व करून घेऊयात. मस्त अशी चमचमीत आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे. चला तर मग भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.